जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
भारतीय जनता पक्ष आणि RSSचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना आज एक मोठा धक्का बसलेला आहे की शिवसेनेतून कोणी तिकडे गेला की शिवसेनेला धक्का, काँग्रेसमधून गेले की काँग्रेसला धक्का, राष्ट्रवादीतून गेले की राष्ट्रवादीला धक्का. पण हे धक्के खरे भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बसत असतात. कारण ज्यांच्या विरुद्ध लढले, ज्यांचं संजय राऊत यांनी आता सांगितलं काय काय आरोप केले होते, भ्रष्टाचारी म्हणून आरोप केले. एक भ्रष्टाचारी भाजपामध्ये आला, हा भाजपला मोठा धक्का आहे, भाजपला धक्का आहे, आम्हाला धक्का नाही हा. महाविकास आघाडीला बिलकुल नाही, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला तर नाहीच नाही. कारण शिवसेना ही इतरांना धक्के देत आलेली आहे. शिवसेनेला आता धक्क्याची तशी सवय झालेली आहे. असे अनेक आले आणि अनेक गेले, पण प्रत्येक वेळेला नवीन पालवी, नवीन जसे कोंब फुटावे तशी पुन्हा शिवसेनेचा जो वृक्ष आहे तो हिरवागार होऊन जातो, हिरवागार. एक नेते आहेत दिव्य, त्यांचं नाव घेण्याच्या पण लायकीचे नाही असे ते नेते आहेत. आणि त्यांना विचारलं अशोक चव्हाणांच्या प्रवेशाबद्दल की देवेंद्र फडणवीसांनी यांचा उल्लेख डीलर म्हणून केला होता, आता तुम्ही डीलरला लीडर केलं का? मग असं करता करता आदर्शबद्दल विचारलं, मग ते सांगतात मी तुला नाही उत्तर देणार. अरे तुला उत्तर देणार नाही म्हणजे काय, जनता तुम्हाला विचारते की तुम्ही जे काय सांगितलं होतं की भ्रष्टाचारांना स्थान नाही. मला आता मोदीजींना विचारायचं आणि मी विचारतोय तुमच्या समोर या माध्यमांच्या बरोबरीने किंवा त्यांच्या माध्यमातून की मोदीजी, तुम्ही जे सगळीकडे एक डांगोरा पिटतात मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी, हीच मोदी गॅरंटी आहे का की आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करू, तुम्ही किती मोठा भ्रष्टाचार करा, पण भाजपात आल्यानंतर तुम्हाला ताबडतोब राज्यसभा मिळेल, उपमुख्यमंत्रीपद मिळेल, मुख्यमंत्रीपद मिळेल, ED, income tax, CBI तुमच्याकडे येणार नाही, ही मोदी गॅरंटी आहे. आता माझा विचार आहे की अशोकरावांना कधी फोन केला तो विचार, अशोकराव जागेत की झोपलात, कारण झोप उडाली होती यांची मध्ये. आता झोपण्यासाठी भाजपामध्ये गेलेले, भाजपामध्ये लायकी नाही, कर्तृत्व नाही, म्हणून तुम्हाला दुसऱ्याचे पक्ष फोडावे लागतात. माझी शिवसेना तुम्ही फोडली, पक्ष चोरलात, पक्ष फोडलात, राष्ट्रवादी फोडली, आता अशोकरावांना फोडले, नितीश कुमारला फोडला, तिकडे ते जयंत चौधरी म्हणजे चरण सिंग आपले पंतप्रधान होते, त्यांना भारतरत्न दिलं. त्याच्यानंतर स्वामीनाथन, ज्यांनी हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन आयोग जो होता त्याचा अहवाल, त्याची शिफारशी हे लागू नाही करत, पण स्वामीनाथन यांना भारतरत्न, चरण सिंग यांना भारतरत्न. आणि आज दिल्लीच्या वेशीवरती जी काय एक धुमशान चालू आहे, हे चॅनलवाल्यांची दाखवण्याची हिंमत नाही, कारण यांचे सगळे मालक तिकडे कदाचित त्यांच्यावरती दबाव असेल, काही चॅनल दाखवत असतील.
आज संपूर्णपणे दिल्लीच्या वेशीवरती सैन्यच जणू काही उभं केलेलं आहे. म्हणजे ज्या सैन्यानी आपल्या देशाचं रक्षण चीनपासून करायचं, पाकिस्तानपासून करायचं, ते सगळे सैनिक या शेतकऱ्यांची मुलं आहेत. ही ज्या शेतकऱ्यांना तुम्ही अडवताय त्यांचीच मुलं ही पोलीस आणि सैनिक आहेत आणि त्यांनाच त्यांच्या आई वडिलांना रोखायला तिकडे पाठवताय तुम्ही. मग खिळे काय पसरले, तारेचं कुंपण काय घातलंय, मोठ्या भिंती काय तिकडे उभा केल्या आहेत, बॅरिकेड्स उभा केलेले आहेत, अश्रुधूर तिकडे फोडला जातोय. अश्रुधूर पण अश्रुधुराची नळकांडी म्हणजे ज्या शेतकऱ्याला सगळ्या परिस्थितीमध्ये त्याच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्यात, आणखीन त्याच्यावरती अश्रुधुराचा मारा करतोय. हे असं राज्य तुम्हाला पाहिजे, परत पाहिजे? हे मोदींचं स्वप्न, शेतकऱ्यांवरती अत्याचार करणं हे मोदींचं स्वप्न. हा माझा विकसित भारत, ज्याचा हक्क माझ्या भारतावरती आहे, त्या माझ्या शेतकऱ्यावरती तुम्ही लाठ्या चालवता, अश्रुधूर मारता, फोडता, कदाचित गोळीबार सुद्धा करतील. पण आता सर्व शेतकऱ्यांनी, म्हणजे केवळ महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या सर्व शेतकऱ्यांनी एक होऊन शेतकरी म्हणून यांना ज्या मातीत तुम्ही सोनं पिकवता त्या मातीत यांना गाडण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून एकत्र येण्याची गरज आहे. देशाचे गृहमंत्री आहेत अमित शाह, आमच्या राज्याचे आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांचं कोणत्या शब्दात वर्णन करावं तेच मला कळत नाही. कारण फडतूस बोलून झालं, कलंक बोलून झालं, काय नालायक बोलून झालं, काय फरकच पडत नाही, काहीच फरक पडत नाही. म्हणजे आता ते एवढं असे झाले, बेगुमानपणाने वागतायत, निर्लज्जम सदा सुखी. बरं, आता ज्या अशोक चव्हाणांवरती आरोप केले त्यांच्याच मांडीला मांडी लावून त्यांचं स्वागत करतायत. मी मगाशच्या सभेत बोललो की त्यांची परिस्थिती आता मला नाही आबरू, मी कशाला घाबरू अशी झालेली आहे. आणि नितीन गडकरी जी बोललेत की इकडे जो निष्ठेने काम करतो त्याला महत्व नाहीये, हे खरं आहे, हे आता कळेल. ह्यांना अशोक चव्हाणांना जेव्हा राज्यसभेवरती पाठवतील, एक तर मिंद्याला डोक्यावरती बसवलं मुख्यमंत्री, ज्या अजित पवारांवरती 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप स्वतः मोदींनी केला होता, ज्या अशोकरावांवरती आदर्श म्हणजे ज्या शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा म्हणून ज्यांनी वर्णन केलं होतं, त्या अशोकरावांचा तुम्ही प्रवेश घेतलेला आहे. या अशा सगळ्यांना डोक्यावरती बसवल्यानंतर खरंच आहे, जे भारतीय जनता पक्षाचे कडवट कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना हा धक्का आहे. आणि मी कोणासाठी काम करतोय? हे असे उपरे घेणे म्हणजे पक्षाची वाढ नाहीये, पक्षाला आलेली सूज आहे. ही सुजलाय, भाजप सुजलाय, सत्तेच्या मस्तीने सुजलाय. ही मस्ती तुम्हाला उतरावी लागणार आहे. तर आपण मुंबईमध्ये आल्यानंतर आपल्याला कळेल की जो एक कोस्टल रोड आपण करतोय, होय ते माझं स्वप्न होतं, मुंबई महापालिकेच्या पैशाने तो करते आहे, अर्धवट आहे अजून, पण एका बाजूचा रस्ता त्याचं घाईघाईने लोकार्पण करायला मोदीजी हे मुंबईत येणार आहेत. पण महिलांसाठी ज्या काही योजना आहेत, उज्ज्वला योजना असेल, स्त्रीधन असेल, आणखीन काही असेल, गावामध्ये विचारा प्रत्येक जणीला की तुला घरामध्ये उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून किती सिलेंडर मिळाले.
दरवर्षी 2 कोटी लोकांना आम्ही रोजगार देऊ. तुम्ही सगळ्यांनी एकमेकाला विचारायचं गावागावामध्ये, पंतप्रधान मोदींनी जे 14 साली जाहीर केलं होतं त्या 2 कोटीपैकी बाबा तुझा नंबर लागला का रे? आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन रोजगार आला का रे? म्हणजे एक तर नवीन रोजगार येत नाहीये आणि महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे होते ते हे गुजरातला घेऊन जात आहेत. हे सगळं म्हणजे मुंबईतलं डायमंड मार्केट जे होतं ते गुजरातला, फिल्मफेअर गुजरातला, आणखीन काय गुजरातला, क्रिकेटची मॅच गुजरात. आणि आता तर मी तुमच्यासाठी मैदानात उतरलेलो आहे. मला काय व्हायचं म्हणून मी नाही उतरलो, मी तुमच्यासाठी उतरलेलो आहे, महाराष्ट्रासाठी उतरलेलो आहे आणि होय म्हटलं तर देशासाठी उतरलेलो आहे. कारण देश वाचला पाहिजे, महाराष्ट्र वाचला पाहिजे, माझा शेतकरी जगला पाहिजे, माझ्या माता बहिणी जगल्या पाहिजेत आणि त्या सुद्धा लोकशाहीत जगल्या पाहिजेत. आणि त्या तशा जगवण्यासाठी मी मैदानात उतरलोय. फक्त आपले आशीर्वाद मजबूतपणाने पाठीशी ठेवा, बाकी काय पुढचं आहे ते मी सगळं उत्तर द्यायला मी समर्थ आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.